हरिभाई देवकरण प्रशाला इथं अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त शनिवारी जिल्हास्तरीय मुख्य सामूहिक योगाभ्यासाचं आयोजन करण्यात आलं आहे.
केंद्र शासनाच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर, योग दिवस समन्वय समिती आणि जिल्हा व पोलीस प्रशासन यांच्या वतीनं जागतिक योग दिनाचं औचित्य साधून एकवीस जून रोजी सकाळी साडेसहा ते पावणेआठ दरम्यान हरिभाई देवकरण प्रशालेच्या क्रीडांगणावर मुख्य जिल्हास्तरीय सामूहिक योगाभ्यासाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव यांनी दिली. या योगाभ्यासाला शहरातील लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, पालिका आयुक्त, पोलीस अधीक्षक, अप्पर जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी उपस्थित राहणार आहेत. शहरातील सर्व नागरिक, क्रीडा आणि योगप्रेमी, योगसंस्था, क्रीडा प्रशिक्षक, शिक्षक, विद्यार्थ्यांनी तसंच केंद्र व राज्य शासनाच्या विभागांचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बहुसंख्येनं हरिभाई देवकरण प्रशाला इथं सकाळी साडेसहा वाजता उपस्थित राहावं. वाहन पार्किंगची व्यवस्था होम मैदान इथं करण्यात आली आहे. योग साधकांनी सोबत येताना पाण्याची बॉटल, चटई, मॅट्स सोबत आणावं, असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी यांनी केलं आहे.